नुसतं ओरडू नको शहाण्या, तिथं बटन नुसतं ओरडतो तिकडं यू करतो.
अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना ठणकावले. जो कार्यकर्ता ओरडणारा होता त्याला म्हटले अजित पवार यांनी, नुसता ओरडू नको रे शहाण्या, बटन दाबजो. अजित पवार यांनी ओरडणाऱ्या कार्यकर्त्याला म्हटले आणि पोलिसांना सांगितले की ओरडणाऱ्याची नावे माझ्याकडे दे. अजित पवार यांनी असेही म्हटले की कार्यकर्ता हा आहे तर मी आहे, नाहीतर नाही. कार्यकर्ता हा पक्षाचा कणा आहे आणि तो कणा मोडला तर मी मोडेल, असेही अजित पवार यांनी म्हटलेले आहे. चला तर पाहूया पूर्ण वाक्य अजित पवार काय म्हणाले.
बळीराजाला मोफत वीज देणारं सरकार, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं माझ्या महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास करणारं सरकार, ह्याला आपण साथ देण्याचं काम करा. उद्याच्याला कुणी काही येतील, काही वल्गना करतील, काही खोटं नाटं सांगतील, ह्यांचं कुणाचं मामा एवढं काम करण्याची कुणाची ताकद नाही, हे मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळं नुसतं ओरडू नको शहाण्या, तिथं बटन हे जी ओरड, पोलीस कुठे आहे पोलीस, जे ओरडतात त्याची नावं लिहून घे आणि त्याचं गावाचं नाव लिहून घे. मतदान झाल्यावर बघणार त्याच्या गावात किती मामा चालला ते. का इथंच नुसतं ओरडतो तिकडं यू करतो. <laughs> तर त्याच्यामध्ये नाही, तुमचा उत्साह तोपर्यंत टिकला पाहिजे रे बाबांनो. असं तुम्ही आहे तर आम्ही आहे. कार्यकर्ता पक्षाचा कणा आहे, तो कणा मोडला तर मी मोडेन. त्याच्यामुळं तुम्ही नाही मोडलं पाहिजे, तुम्ही ताटमानेने राहा म्हणजे आम्ही पण ताटमानेने राहू. मी अनेकदा, ज्यावेळेस माझे वडील लवकर वारले, मी 18 वर्षाचा असताना, तुम्हाला किती करमाळाकरांना माहिती आहे मला माहिती नाही, पण त्यावेळेस आमच्या इथं डेअरी होती, माझा संकरित जनावरांचा गोठा होता, अतिशय चांगली जनावर माझ्याकडे गाया वगैरे होत्या, गीरवर क्रॉस केलेल्या होत्या. तुम्हाला माहिती नाही, हा अजित पवार सावडी कुर्टीला कडबा भरायला यायचा, कडबा भरायला.